या व्हिडिओमध्ये आपण भाग 26वा यामध्ये तपश्चर्याच्या मार्गावर जाताना सिद्धार्थ गौतमाने काय केलं, तपस्या मार्गावर गेल्याच्या नंतर काय केलं ते आपण पाहणार आहेत. मग सिद्धार्थ गौतमाला वाटलं की बाबा आपण ध्यान धारणा किंवा मन एकाग्र करण्याची विद्या आपण घेतलेलीच आहे आणि समाधी मार्गाचा अनुभव घेतलेला आहे, परंतु तपश्चर्या मार्गाचे परिशीलन आपण केले पाहिजे. कारण भृंग ऋषीच्या आश्रमातून येताना हे विद्या त्यांनी काही घेतली नव्हती, परिशीलन घेतलेलं नव्हतं. मग तपश्चर्या मार्गाचे परिशीलन करण्यासाठी त्यांनी ठरवलं आणि त्यानुसार सिद्धार्थ गौतम हे गया नगरीकडे प्रयाण झालं त्यांचं. आणि मग त्या गयेचा राजर्षी नेगारी याचा एक आश्रम उर्वेलेला होता. उर्वेला म्हणजे त्या भागातच होती. गौतमाच्या तपरीसाठी त्याच्याच आश्रमात वास्तव्य करण्याचे ठरवले. मग राजर्षी नेगारी हा एक त्यागी पुरुष होता आणि तपश्चर्येचं संपूर्ण त्याला ज्ञान होतं आणि त्याच्याकडेच ते घ्यायचं त्याने ठरवलं. आणि मग त्या राजर्षी नेगारी यांच्या आश्रमात ते गेले. आणि तपश्चर्याच्या दृष्टीने योग्य असा आश्रम हा निरंजना नदीच्या काठी एकांत स्थानी होता. अगदी प्रसन्न वातावरण होतं. निरंजना नदी आणि त्याच्या काठी हा आश्रम वसलेला होता. आणि मग तिथं गेल्याच्या नंतर घडलं काय, त्यांना जे शांतीवार्ता जे सिद्धार्थाला दिली होती कपिलवस्तूमध्ये की बाबा पुढं युद्ध करायचं थांबलेलं आहे, शाक्य संघ आणि कोले यांच्यात आपसात वाटाघाटी करायचं ठरलेलं आहे, त्यांनी एक लवाद नेमलेला आहे वगैरे, अशी जी शांतीची वार्ता ज्यांनी सांगितली, तर तेच परिव्राजक उर्वेला इथंही भेटले. उर्वेला भेटल्याच्या नंतर त्या प्रवाजकांनी पाहिले आणि त्यांना ह्या सिद्धार्थाला आपल्यासोबत घ्यावं असं त्यांना वाटलं. आणि मग त्यांनी काय केलं, सिद्धार्थाची मनोभावे सेवा केली, त्यांना मानसन्मान देतच जसे काही जणू हा सिद्धार्थ हा त्यांचा गुरु आहे आणि हे त्यांचे शिष्य आहेत, असे विनम्र ते विनम्र आणि आज्ञाधारकपणे सिद्धार्थ गौतमाशी त्यांनी वर्तन दिलं. आणि गौतमाची तपश्चर्या म्हणजे देहपिढेची आत्मक्लेशाची प्रक्रिया उग्र स्वरूपाची होती. ही अगदी तपश्चर्या करायचं म्हणजे साधंसुद्धा नाही, हे अगदी निष्ठेनं आणि कडक अशी तपश्चर्या सिद्धार्थाची होती. मग तो हे तपश्चर्या करत असताना सिद्धार्थानं काय केलं, ज्या वेळेला आपणाला अन्नग्रहण करायचं आहे त्यावेळेला तो भिक्षापात्र घ्यायचा आणि दोनच घरी जायचा, दोन किंवा कधी सात घरी, पण त्याच्या पलीकडे एकाही घरी जात नसते, दोनच किंवा सातच. आणि त्यांनी दिलेला घास तेवढाच खायचा, त्याच्या पलीकडं त्यांना अन्न ग्रहण करणं वर्ज्य केलं. मग एखाद्या गृहस्वामिनीकडून 7 घासापेक्षा अधिक अन्न ग्रहण दिलं तरी त्याच्या अधिक गौतमानं ते अन्न ग्रहण केलेलं नाही. एक दिवसात साधारणपणे एक वाटी अन्न ग्रहण करायचं आहे. आणि मग तो कधी कधी दिवसातून एकदाच खायचं किंवा दोनदाच खायचं, थोडं थोडं खायचं. अशा प्रकारे 7 दिवसातून एकदा तर कधी पंधरवड्यातून एकदा अन्नग्रहण करीत असे. आणि त्याने तपश्चर्या अगदी कठोर केली. अन्नग्रहण करण्याची मात्रा त्याची कठोर आणि नियंत्रित ठेवली. आहार कमी केला. आणि जसजशी त्याची तपश्चर्या उग्र रूप धारण करू लागली तसतसा त्याचा आहारही बदलत गेला. आणि मग कसला आहार केला, मग जंगलातील कंदमुळे, रानात उगवलेले धान्य, रानातच अन्नधान्य किंवा वृक्षाची शाल, जलवनस्पती, धान्याच्या आतील लालसर भाग आणि भाताची पेज किंवा तेलबियाचे सारसत्व हाच त्याचा आहार राहिला. मग इतर आहार त्यानं कमी केला, घेतला नाही. आहारावर फार नियंत्रण ठेवलं आणि कडक तपश्चर्या चालू केली. मग एवढ्यावर असं करत असताना तपश्चर्या इतके कडक करायचा की त्याच्या तपश्चर्यात भंग होऊ नये. आणि शेवटी जर केस वाढले तर ते हातानेच उपटून काढायचे. असं करायचं, डोक्याचे केस हाताने उपटायचे, दाढी आली तर दाढी हातानंच उपटायची. आणि अशा रीतीने विविध प्रकारे आपल्या देहाला कष्ट आणि पीडा देत होता. त्याच्या या तपश्चर्याचे अंतिम अवस्था गाठली होती. म्हणजे इतके कडक तपश्चर्याचं तो अंतिम स्टेज गाठली असं काही म्हणायला हरकत नाही. आणि मग आपल्या देहाप्रती त्याचा उपेक्षाभाव या मर्यादेपेक्षा गेला की वर्षानुवर्षाच्या तपश्चर्याच्या त्याच्या देहावर मळ आणि घाणीचे थर जमू लागले.
मग आता हे काही खायचं नाही, जागेवरून उठायचं, ते कधी जागेवरून उठलं सुद्धा नाही. जर इकडून तिकडं थोडं स्थान आपलं बदलायचं असेल तर ते बसूनच, त्यांनी उठून कधी उभं राहिले नाहीत. मग ह्या ज्या आठवणी आहेत त्यांचं ते वास्तव्याचं घनदाट अरण्य, घनदाट असं ती झाडी, या आठवणीने अंगावर शहारे यायला काय आलेच पाहिजे. एखादा वेडा वनात वास्तव करण्याचा विचार करू शकत नव्हता. इतकी कडक तपश्चर्या त्यांनी गौतमाने चालू केली. आणि त्यानंतर तो स्मशानभूमीत मृताच्या अस्थि उशाशी घेऊन झोपत असे त्या तपश्चर्याच्या निमित्तानं. आणि अन्नाचा म्हणजे आहार तर एकदम कमीच केलेला. मग आपला आहार सिद्धार्थानं नंतर काय ठेवलेला, एक शेंग किंवा एक तांदळाचा दाणा किंवा एक राईचा दाणा एवढाच आहार त्यानं सीमित केला. बघा ही तपश्चर्या किती कठीण असेल, एवढ्यावर कसा माणूस राहू शकेल. आणि जेव्हा त्याने आपला आहार एवढा सीमित केला तेव्हा त्याला देह खूप क्षीण झाला होता. ते शरीर म्हणजे क्षीण झालं, अशक्त झालं, फक्त अंगाला हाडेच राहिली. आणि जेव्हा तो आपल्या उदराला स्पर्श करीत असे तेव्हा त्याच्या हाताला त्याच्या पाठीचा कणा लागत असे. इतकी कडक तपश्चर्या. आपलं पोट कपाटाला गेलेलं, त्यांना पोटावर जर हात ठेवला तर त्याला ते पाठीच्या मणका लागायचे, पाठीचे हाडं लागायची. अशी परिस्थिती त्याच्या शरीराची झाली. आणि ही जी तपश्चर्या आहे अत्यल्प आहारामुळे उदरपाठीशी भिडले, इतकी अवस्था याच्या शरीराची झाली. आणि मग ह्या तपश्चर्यावर त्याने काय विचार करावा, आपलं शरीर तर क्षीण होऊ लागले, अशक्त होऊ लागले, पुन्हा जर ते शरीर गेलं तर आपण काय शोध करणार आहे, कुठला मार्ग शोधणार आहेत, मग ह्या अशा तपश्चर्याचा काय उपयोग होईल, याच्या मनात त्याचे चक्र फिरू लागले. आणि मग ह्या तपश्चर्या करायची पुढं का थांबवायची याच्याबद्दल सिद्धार्थाने पुन्हा नवीन विचार मनात आणला. आणि त्या तपश्चर्याचं पुढं काय केलं ते आपण पुढच्या भागामध्ये पाहणार आहेत. आणि आज आपण इथंच थांबणार आहेत. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आज इथंच थांबू. धन्यवाद.